हाय गाईज, तर पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज सकाळी सकाळी सात वाजलेत, म्हणजे केव्हा उठलोय तर केव्हाच, आता तर सात वाजलेत ना. आम्ही आता चाललोय फिरायला बाहेर. आज आम्ही जाऊ पंढरपूरला, बाकीचा नंतर बघू, बने राहा या ब्लॉगमध्ये. तर आता मामा आमचा चहा पितोय.
ठेव ना आता.
हा, मम्मी काय करते?
मी मावशी चालू आहे ना पण.
चार्ज नाही केला ना. पप्पा पाया पडतात आता. पप्पा, कुठे झालो आपण?
पंढरपूर, जेजुरी आणि महाबळेश्वर, एकविरा चाललोय.
हा, मावशी इथे बसले. Bye bye. सकाळी सकाळी उठलेलो, यावेळी टाइमपास केलाय. आता काय करू शकता, आता तेवढा टाइम लागतोच, तुम्हाला माहिती तर आहेच. असं चष्मा चष्मा घेतली आपला. प्राईज नाही विसरू, प्राईज नका विसरू. तर अं, खावाला बघा, खावाला एवढा खावाला घेतलाय, बिस्किटा बिस्किटा सगळा मिळून. गाडी आपली तयार आहे, फुल जाम भरले. तुम्हाला दाखवतो आता मी. बघू शकता, आपले टाटा सफारी रेडी आहे. इकडे बघा, दिसते का? थांबा, इकडून दाखवतो तुम्हाला. इकडे बघा, पूर्ण अख्खा भरले. हे अख्खी मागच्या अख्खं फोल्ड करून ना इथे सगळं सामानच टाकले फक्त. मग इकडे आम्ही बसू. केवढे पाच जणच आहे आम्ही. टाटा सफारी रेडी आपली, सगळं सामान आता केलेलं आहे. अभी सिर्फ निकलना बाकी है. घेतो घेतोच, खावाला पण घेतोच. ग्लोअर मशीन पण आपली रेडी आहे इथे. ग्लोअर मशीन कंगवा खाऊ घेऊन जाऊ आता, गाडीत ठेवू. चहा बी पिलाय. नाश्ता तर आपण दरवेळेसच्या सारखी पनवेलला करतो, हायवेला तिथेच करू नाश्ता आपण. एक घंटा इथून लागेल. क्लिअर आहे, आम्ही बघला मॅपवर, सगळा क्लिअर आहे रस्ता, कुठेच काही ट्रॅफिक नाही आहे. फक्त पनवेलला दाखवतो, पनवेलला पोचायला टाईम लागतो. चला मग आता भेटूयात, बने राहा या व्लॉगमध्ये, कंटिन्यू राहा.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on We'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
तर आता बघू शकता तुम्ही, आता पनवेलचा पहिला टोल आलेला आहे. पहिला पनवेलचा ते थांबलो, आता टोल भरायचा आहे ना. खूप वेळ झाला आहे. आपल्या मावशी बघत बसले, भूक लागली मावशीला, बघू शकता झोप आली तिला पण. तर सगळ्यांना भूक लागली. आता फूड मॉलला थांबायचं आहे, थांबू आता, खूपच भूक लागली आहे ना. व्हॉइस ओव्हर याच्यासाठी करतोय का ॲपल कारप्ले मुला आवाजच नव्हता येत, बघू शकता. तर चला मग आता भेटूया, कंटिन्यू राहा. फूड मॉलला आता थांबू, खूपच भूक लागली. तर गाईज आता फायनली फूड मॉलला थांबलेलो आलेलो आहे. तर आता पहिले गाडी तर लावली आहे, तर गेलो आपण. काय करू, पुढं घेतो. बघू शकता मी नाश्त्याला काय घेतलं आपला मॅकडॉनल्ड्स. माझ्या प्राईज हवी खाता चोरून. प्राईज ना बर्गर ना कोक घेतलं सकाळी सकाळी दहा वाजता. यांचा वडापाव घ्यायचा ना, वडापाव चांगले हवी. मी तर आता खातो मस्त, एक नंबर वडापाव आलेला आता. यांचे वडापाव खा, वडापाव खा. तर गाईज आता फायनली इथून एकशे पन्नास किलोमीटर आहे पंढरपूर. आता मी थांबलोय जरा जेवायला. एक एक का दीड वाजलेत. स्पॉट बघू शकता तुम्ही, थांबा जरा.
Proceed to the route.
अरे यार काय बोलतोय तुम्हाला, चादर चादर नाही, व्ह्यू दाखवतो. थांबा, कुठे जेवायला थांबलोय समोर ना डेंजर आहे. इकडे बघू शकता, थांबा इकडे बघा, फुल दरा आहे, डायरेक्ट फुल दरा आहे. इथे आपली गाडी आहे नाही, इथे आपण जेवायला बसलोय झाडाच्या खाली. तर आता जेवूया मस्त. जेवायला कंची कंची भाजी, वाटाणा, ही कुठली आहे?
मेथी आणि शेपू.
मेथी, अजून शेपू दाखव शेपू. या मस्तपैकी तुम्ही पण पटापट जेवायला. इथं डायरेक्ट जेवून डायरेक्ट पंढरपूरला डायरेक्ट.
मस्त एक नंबर. आज उपास पण आहे म्हणून पंढरपूरला. उद्या जेजूरला जाऊ आपण, मग परवा इथे महाबळेश्वरला. मजा आहे का ना भिडो. चला मग आता भेटू मस्त पैकी तुम्हाला. कंटिन्यू राहा. असा असा ब्लॉग काढायला एकदम फुल मजाच येतोय. बघू शकता काय असं वातावरण आहे, हवा सुटली आहे खूप मस्त पैकी. दरा काय दरा आहे दाखवतो तुम्हाला. तर आता इथून तीस किलोमीटर काहीतरी राहिला आहे पंढरपूर. तर आम्ही इथे थांबलेलो आता अं, चहा प्यायला. चहा पिला आता मस्तपैकी आम्ही तर निघालोय. गाडी लावली इथे. चला मग आता जाऊया डायरेक्ट आता नॉन स्टॉप. मस्तपैकी आता चहा पिला, टी ब्रेक. चार वाजले, चार साडेचार वाजले, तर डायरेक्ट पंढरपूर जाऊ, फुल मजा येईल. चला मग भेटूया आता, कंटिन्यू राहा.
बाय.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays.
तर आता फायनली बघू शकता तुम्ही, आम्ही पोचलेलो आहे पंढरपूरला. तर आता आताच पोचलो आहे. रूमच्या तलाशमध्ये आहे आम्ही. तर रूम बघायचे आहेत कुठे भेटतात, तर मंदिराच्या साईडला मिळतात. बघू आता, चला मग. आता फायनली पोचलेलो आहे आणि रूम घेतलेला आहे पंढरपूरला. तर गाडी पार्किंगला लावलेली आहे आता आपली. तर आतमध्ये जाऊन तुम्हाला रूम दाखवतो मस्तपैकी. One B H K room घेतलाय. आजचा दिवस स्टे करायचा आहे. थोड्या वेळात आम्ही आता म्हणजे फ्रेश होऊन जाणार आहे मंदिरात पाय पडायला. पहिले आता फ्रेश बिश होऊ, पहिले अख्खे बॅगा काढू, आता ट्रान्सफर करू आपल्या रूममध्ये. तुम्हाला दाखवतो त्याला कसा रूम आहे. चला, बघू शकता असा रूम आहे. पहिले आल्या आल्या एक बेड आहे ना, गादी दे गादी आहे. तर मस्त एकच अं, रात काढायची. इकडे अं, आरसा आहे आपला.
Fifteen pro. इथे बेसिंग आहे हात धुवायला. तर इथे आलो वॉशरूम. वॉशरूममध्ये टॉयलेट, त्यानंतर नला, गिझर पण आहे. म्हणजे नवीन नवीनच बांधलं आहे आता. मस्त आहे टॉयलेट, शॉवर पण आहे मस्तपैकी. अंग बिंग धुवू फुल.
चावी बी
बघा इथे मी आहे.
चावी बी पॅन्ट असली ना याची क्लिपला.
इथे इकडे चाललोय पाया पडायला. क्राऊड बघू शकता तुम्ही काय, फुल लाईन लागली मागेपर्यंत. चला घेऊ दर्शन. तर आता फायनली आम्ही मुख दर्शन केलेलं आहे मस्तपैकी. गर्दी पण नव्हती जास्त, भेटला. रेकॉर्डिंग अलाउड नव्हती तर पण मी एक क्लिप काढली आहे. चला मग आता चपला घेऊ ना जाऊ. चला बघू शकता पंढरपुरात खूप जास्त म्हणजे खूपच जास्त क्राऊड आहे. तुम्हाला कसं वाटलं दर्शन करून?
मस्त मुखदर्शन झालं आमचा, कारण अं, दर्शनाला खूप गर्दी आहे, तरी आम्ही मुखदर्शन घेतला आणि मुखदर्शन इतकं सुंदर झालंय की पांडुरंगाचा समोर दर्शन घेताना एवढं प्रसन्न वाटलंय की आज मन खूप भरून आलंय, खूप आनंद वाटला.
हा हम्म खूप मस्त आहे बघा ना मंदिर, एक नंबर. तर जाऊया चला. क्राऊड खूप आहे, खूप म्हणजे डेंजर आहे, जाम गर्दी. ती लाईनीला तर बाबा बघू शकता. फायनली मस्तपैकी जेवलेलो आहे पोट भरून, पण जेवायला काही चांगला नाही वाटला आम्हाला. आणि आम्ही तिथून पनीर चिल्लीना राईस आणला, पण तो तेवढा खास नव्हता, म्हणजे आपल्यासारखा नाही तिकडूनच्या सारखा. बघा एवढी चिल्ली तर अशीच वरली आहे, यो राईस पण वरला आहे, फ्राईड राईस नाही, चटणी बिटणी तर अशीच आहे. आणि यो सिम्पल राईस पण वरला आहे असंच.
या जाम जेवतो नाही सांग.
या जाम जेवतान. तर आता ब्लॉग एंड करूया आपण.
नाही, लिमिटेशन नाही खा, जास्त खाऊ नका.
आज आम्ही आलो होतो पंढरपूरला, उद्या आम्ही जाऊ महाबळेश्वरला. तर तो व्लॉग तुम्ही नेक्स्ट व्लॉगमध्ये बघा की आम्ही कुठे अं, महाबळेश्वरला कसं जाऊ. तर हा व्लॉग मी इथेच एंड करतोय. जर हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा, चॅनलला व्हिजिट करायला विसरू नका. तर पुन्हा एकदा भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. So bye bye.